कशा पद्धतीने सगळं नियोजन झालं?
सगळी तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. महाराष्ट्र सैनिक असतील, शिवसैनिक असतील, सगळे मराठी प्रेमी हे एकत्र जमायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने हा जो विजयी मेळावा आहे हा ऐतिहासिक विजयी मेळावा आहे. मराठी माणसाच्या एकजुटीचा हा विजयी मेळावा आहे.
अर्थातच मी आता महाराष्ट्राच्या जनतेला माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगत होतो, NSCIलाच आज एक वेगळी ओळख मिळणार आहे. या ठिकाणचं वजन जे आहे ते वाढत आहे, एक वेगळीच ओळख NSCI dome वरळीला मिळत आहे. आपण बघू शकतो आत्ताच भारतीय जनताचे प्रदेशाध्यक्ष यांचा देखील सोहळा इकडेच झाला होता, शिंदेंचा मेळावा देखील इकडेच झाला होता. पण या दोन्ही कार्यक्रमांपेक्षा हा कार्यक्रम सर्वात मोठा असेल आणि इतिहासात नोंदवला जाणार.
मला वाटतं हा तर ऐतिहासिक जागा होणारच आहे ही, पण ह्याच्यापेक्षा हा विजयी मेळावा काही फक्त ह्या डोममध्ये साजरा होत नाही. पूर्ण महाराष्ट्रातले मराठी माणसं जिथे जिथे आहेत तिथे तिथे हा विजयी मेळावा साजरा करतायत. महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरचा मराठी माणूस असेल किंवा अगदी परदेशात असलेला मराठी माणूस असेल तोही हा विजय उत्सव साजरा करतोय.
नाही, अर्थातच, पण या जागेला एक वेगळं महत्व आहे का? दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येतात. आपण देखील अनेकदा प्रयत्न केले आहेत, मातोश्रीवर देखील आपण एकदा गेला होतात प्रयत्न करण्यासाठी की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे.
नाही, निश्चित मला असं वाटतं की ऐतिहासिक मेळावा आहे आणि मराठी माणसाची एकजूट महत्त्वाची आहे. बाकी राजकीय विषय तुम्ही म्हणाल तर दोन बंधू त्याचा निर्णय घेतील.
नक्कीच, तर बघू शकतो मनसे नेते संदीप देशपांडे सातत्याने काही दिवसांपासून याच दिवसाची वाट पाहत होते.
त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येऊन पुढील निर्णय घेतील. मात्र आजचा दिवस हा मराठी माणसांसाठी आहे, मराठी भाषेसाठी आहे, मराठीच्या सन्मानासाठी असल्याची प्रतिक्रिया यावेळी मनसे नेते संदीप देशपांडे यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी आता विविध वेशभूषा करत मनसे कार्यकर्ते त्याचबरोबर ठाकरे गटाचे नेते कार्यकर्ते या ठिकाणी दाखल होत असल्याचं पाहायला मिळतंय. Raj Thackeray, Uddhav Thackeray यांची वेशभूषा करून यांच्या चेहऱ्याचा मास्क चेहऱ्यावरती लावून आणि महाराष्ट्र द्रोही अशा वेशभूषेमध्ये एका व्यक्तीला तयार करून या ठिकाणी हे दोन्ही ठाकरे बंधू हात मिळवणी करून त्याच्यावरती चापकानं फटके मारत असल्याचं हे दृश्य या ठिकाणी या कार्यकर्त्यांकडून करत असल्याचं सध्या दिसून येतंय. हातात फलकबाजी असेल, डोक्यावरती मी मराठी नावाची टोपी परिधान केलेली असेल, या सगळ्या वेशभूषेमध्ये या सगळ्या मराठी भावनांसहित आज मराठी माणूस, मराठी कार्यकर्ते, ठाकरे बंधू एकत्र येणारे मराठीचा विजय साजरा करण्यासाठी वरळी डोम परिसरामध्ये दाखल होत आहेत. तर या संदर्भात ताजे अपडेट्स घेऊया आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम,
अर्थातच अंकिता, बघायला गेलं तर प्रवेशद्वार या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी बघू शकतो वेशभूषा करून जे आहेत या ठिकाणी महाराष्ट्राचे नागरिक आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने आपण बघू शकतो Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या चेहऱ्याचा एक कटआउट असलेले मास्क घालून या ठिकाणी दोन व्यक्ती जे आहेत महाराष्ट्र प्रेमी जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि अर्थातच Uddhav Thackeray सतत भगवा कुर्ता घालत असतात, त्यामुळे उद्धव ठाकरेचं मास्क घातलेले आपल्याला भगवा कुर्त्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र प्रेमी दिसून येत आहेत. आणि सोबतच Raj Thackeray हे सतत पांढऱ्या रंगाचा कुर्ता घालून असतात आणि सोबतच एक शॉल असते त्यांच्यासोबत. तशा पद्धतीने या ठिकाणी जे आहेत दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्याचमुळे हे ठाकरे बंधूंचा फेस मास्क जे आहे अशा पद्धतीचं ते या ठिकाणी घालून आलेले आहेत. सोबतच आपण या ठिकाणी बघू शकतो हे दोघंही मिळून जे आहेत महाराष्ट्र द्रोहाच्या नाव महाराष्ट्र द्रोही नावाचा हे केलेलं आहे. या ठिकाणी एक ऍक्ट जे आहे ते त्यांनी उभं केलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र द्रोही म्हणजे अर्थातच सरकारमध्ये बसलेली माणसं ही या दोन्ही ठाकरे बंधूंना घाबरत आहेत. अशा पद्धतीचं एक या ठिकाणी चित्र जे आहे ते दोघं या ठिकाणी करताना दिसून येत आहेत. खरं पाहायला गेलं तर पालघर जिल्ह्यातनं या ठिकाणी आलेले आहेत तुळशी जोशी जी आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, काय सांगाल, नेमकं आपलं म्हणणं काय आहे?
माझं म्हणणं असं आहे, या महाराष्ट्रावर किती हे किडे, काल तो एक उद्योगपती कुठला तरी किडा मीडियासमोर येऊन बोललाय, हे असे किडे आहेत ना ते आमच्यासाठी महाराष्ट्रद्रोही आहेत. आणि या महाराष्ट्रद्रोही महाराष्ट्रावर वेड्या वाकड्या नजरेने जेणे कोणी बघितलं त्याला आम्ही सोडणार नाही. आणि आज आनंदाच्या क्षणी त्याला असाच आसुडने फटके पडणार हा इशारा आहे. आज हे ठाकरे कुटुंब, हे कुटुंब असं आज मंचावर वज्रमूठ करून असे उभे राहणार, हेच आमच्यासाठी आज ताकद आहे. आणि हे चित्र खूप वर्ष अगोदर दिसायला पाहिजे होतं, पण हे लेट झालंय, पण काय हरकत नाही. आणि सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब हे चित्र बघून अख्ख्या महाराष्ट्राला हे आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे आज आम्ही खूप सुखावलेलो आहे, आज आम्हाला खूप आनंद आहे.
अर्थातच एक गोष्ट विचारायची आहे, हे आपण फोटो लावलेला आहे, हे सदावर्ते आहेत का?
हा सदावर्ते आहेत आणि हे सदावर्तेचे पॅन्ट माझ्या हातात आहे, ते चित्र आहे ते माझं स्वतःच आहे. हा सदावर्ते परत असाच भुकला, हा विकलेला प्राणी आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि याला आम्ही सोडणार नाही. आणि हा जिथे दिसेल तिथे याला या कंडिशन मध्ये ठेवणार. हा त्याला इशारा आहे, परत अगर सदावर्ते गुणरत्न आहे, सदावर्ते तुला इशारा आहे, तुला मी नेहमी फोन करत असतो, तो फोन उचलत नाहीये, पण असं परत कधी केलं आणि या ठाकरे कुटुंबाच्या साठी काही वेडं वाकडं बोलला तर तुला धडा शिकवणार. आणि तुझ्यामध्ये समज कधी येणार पाहिजे, तू वकील असेल तुझ्या घरचा, तुला क्लासेस लावायचे असेल तर माझ्याकडे ये, तुला मराठी माणसांचे कसं बोलायचं आहे, मोठ्या माणसाचे कसं बोलायचं आहे. अरे तू किती घाणेरडं बोलतो कधी कधी, हा तुझा अभ्यास आहे का? हा तू कसा तुला डिग्री कसे भेटले ते अजून माहिती नाहीये. माझं असं सांगणं आहे, तुला बोगस, तुझे डिग्री बोगस असेल, तुझ्या डिग्रीचे तपास करावा लागेल. तू अगर तो तुझ्यासारखा अजून
दादा, हा फोटो तुम्ही फ्रेम करून आणलाय, कोणाला देणार आहात का?
हा फोटो फ्रेम आज इच्छा आहे सन्माननीय हे जे चित्र आहे हे द्यायचे.
हा
हे राजसाहेबांना आणि उद्धव साहेबांच्या.
निशी, शुभम, त्यामुळे एकंदरीतच आज कार्यकर्त्यांनी सरकारवरती त्याचबरोबर इतर काही राजकीय नेत्यांवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. तुर्तास खूप धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.